महावितरण, महापारेषण व महाजनको या तीन कंपनीतील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आजपासून राज्यभर आंदोलन सुरू केले असून अमरावतीमध्ये महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने कंत्राटी वीज कामगारांनी महावितरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. तिन्ही कंपनीत कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे. एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ देण्यात यावी. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारसीची तात्काळ अंमलबजावणी करावी, तसेच कामगारांना रोजगारात सुरक्षा द्यावी, तसेच तिन्ही कंपनीमध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येऊ नये. भरतीला ऊर्जा मंत्र्यांनी तातडीने स्थगिती देऊन अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांचे समायोजन करण्यात यावे किंवा त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना साठ वर्षापर्यंत नोकरी कायम ठेवावी. रानडे समितीच्या शिफारसीनुसार विशेष आरक्षण देण्यात यावे. यासह विविध मागण्या व या आंदोलनातून करण्यात आल्या. यावेळी कंत्राटदार कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यासंदर्भात जोरदार घोषणाबाजी केली. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोवर आंदोलन सुरूच राहणार.
टोटल आमच्या जिल्ह्यामध्ये पाचशेच्या अबोव्ह कॉन्ट्रॅक्टी कामगार आहे. काहीकांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले आहे, काहीकांना पाच पाच वर्ष झाले आहे. आणि हे काम करताना पूर्ण जीवाची म्हणजे बाजी लावा लागते. आम्हाला कोणत्याच पद्धतीचा आजपर्यंत गव्हर्नमेंटकडून कोऑपरेट केलेलं नाही आहे. हा लढा आमचा खूप दिवसाचा चालू आहे. कधी आम्हाला आश्वासने दिले, मिटिंगा घेतल्या, नंतर ते क्लोज झालं. आता आमची एकच मागणी आहे की आम्हाला साठ वर्षापर्यंत जॉब सिक्युरिटी द्यावी किंवा आम्हाला शासकीय सेवेत तरी सामावून घ्यावं, कारण की आम्हाला नेहमीच आमच्यावर बाकीच्या लोकांचा पण अन्याय होता आणि ड्युटी करताना आमच्या आमच्यावर कोणाचाच अधिकार नसतो. आम्हाला अकरा महिने काम करतात, अकरा मंदा महिन्यानंतर आम्हाला काढून टाकतात. ज्यांना घ्यायचं आहे कॉन्ट्रॅक्टी पद्धतवाले, कॉन्ट्रॅक्टवाले ते आपापल्या मनाने म मर्जीप्रमाणे घेतात आणि जे नेहमी लोक काम करतात त्यांच्यावर अन्याय होतो. त्यामुळे आता जे लोक आहे प्रॉपरली काम करत आहे कॉन्ट्रॅक्टी कामगार, त्यांना बा साठ वर्षाची हमी द्यावी, हीच आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही, अखंड महाराष्ट्रात हे आजचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलनाला जेवढे आमचे कंत्राटी कर्मचारी आले आहे तेवढी आम्ही मना दनानं तनानं आम्ही इथे आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. सुमित खारोडे.
AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.